स्वामी समर्थ इसवी सत्तावीस इस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चे विश्वा संस्तर विश्वास एकोणीसशे सत्तेचाळीस आयन दक्षिणायन ऋतू हेमंत मास मार्गशीर्ष पक्ष शुक्ल तिथी सप्तमी नक्षत्र धनिष्ठा योग ध्रुव बारा नऊ पर्यंत नंतर व्याघात करण गरज बारा बावीस पर्यंत नंतर विष्टी वार गुरुवार चंद्र राशी मकर दोन सात पर्यंत नंतर कुंभ सूर्य राशी वृश्चिक देवगुर राशी कर्क आजचा राहुका दुपारी दीड ते तीन आजची गुरुवाणी नित्यसेवा सेवा केल्याने हृदय पवित्र बनते स्वभावात परिवर्तन घडते मन शांती प्रसन्न राहते मासातील सूर्यनारायण विभूती मार्गशीर्ष अथवा सहसे मास सूर्य अंशु ऋषी कश्यप यक्ष ताक्षर्य गंधर्व ऋतुसेन अप्सरा उर्वशी नाग महाशंक राक्षस विद्युत शत्रु करावयाचा ओंकारयुक्त प्राणायाम ओम दिवस सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराज व परमपुच्छ गुरु माऊलींच्या आशीर्वादाने शुभ जावो श्री स्वामी समर्थ रोज पंचांग वाचनाचे फायदे तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य प्राप्त होते योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो करण वाचन केल्याने इच्छापूर्ती होते सूर्य नारायण विभूती नावे रोज वाचल्याने सर्व पातके नष्ट होतात सुला भागवत ग्रंथ स्कंद बारा वा अध्याय पाच मध्ये दिले आहे रोज ओम उच्चारणामुळे गळ्यामध्ये कंपनी निर्माण होतात याचा थायरॉईड ग्रंथींवर सकारात्मक परिणाम होतो ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते यामुळे तुम्ही दिवसभर ताजे